अरे ये ठेंगण्या, असं दररोज मला तू गुटख्याचे पुडे आणून देत जा. मी तुला दररोज 10 रुपये देईन. आणि हो, तुझ्या पप्पाला सांगायचं नाही, ठीक आहे? होय, ठीक आहे मम्मी. आत बघ जा जा, तुझ्या पप्पांचा पाकिट पडला असेल, त्याच्यातून 150 रुपये घे आणि त्याने आणखीन 10 गुटख्याच्या पाकिट घेऊन ये आणि उरलेले पैसे तू घेऊन टाक. मी तरीच म्हणत होतो, तुझे पप्पा गुटख्याचे पाकिट खातात का? एकदम मूड फ्रेश होतं बघ इथे, लई मजा येते बघ खायला. मम्मी मम्मी मागे मम्मी मागे मम्मी मागे मागे मागे. काय झालंय रे तुला? असं कशा मम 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 करा लागलाय? तोंड बंद कर तुझं. अगं ये मम्मी, जरा मागे बघ मागे. अरे तू कधी आलास? आईची टांग, काम करून करून माझे चप्पल आणि गांड दोन्ही घासून चालल्यात आणि तुला लाज वाटत नाही? तू सगळे पैसे गुटख्यात खर्च करा लागलीस. मला एक सांग, तू तू एवढं वर्ष झालंय गुटखा खातोयस, मी तुला कधी काय म्हणालोय? नाही तर मग तुझ्या माईला तू मला कशाला खायला नाही द्यायला लागलास रे? कोंबड्याची टांग, तू माझी कॉपी करणार? होय होय, मी तुझी कॉपी करणार. काय करणार आहे तू सांग. अगं तू मला सरळ ऐकतेस काय नाही सांग. हे गुटखा चांगला नसतोय, ह्याने कॅन्सर होतोय, कॅन्सर. तू तर एवढ्या वर्षाने खातोस गुटखा, तुला तर झालं नाही कॅन्सर आणि मला लगेच होतंय. बघ, मी तुला प्रेमाने सांगा लागलोय, हे गुटखा खाण्याचं सोड, गुटखा चांगला नसतोय. मोठे माणूस म्हणून गेले की गुटखा अजिबात खायचं नसतंय, ते चांगलं नसतंय. मी खाणार म्हणजे खाणार. या गुटख्याने एकदम मूड फ्रेश होत आहे. हे माझी प्रिय बायको, एक तर तुला सांगा लागलोय, प्रेमाने ऐक, ह्या गुटख्याने तुला नंतर लई त्रास होईल बघ. मी तर खाणारच. बघ ऐक, लोक थुकतील तुझ्या तोंडावर. लोक थुकतील तर थुकू दे, पण मी खाणार म्हणजे खाणारच. ओ पप्पा, मी पण खाऊ काय? माझं पण मूड एकदम फ्रेश होईल.
अरे भाड्या, तू तर माझी चप्पलच खा आता, म्हणजे तुझं एकदम मूड फ्रेश होईल. ऐ ग, ऐ ग, माझ्या पोटात लई दुखा लागले. ऐ ग. अजून खा की, अजून खा गुटखा. कितीदा सांगितलं खाऊ नकोस, खाऊ नकोस, खाऊ नकोस. बस आता रडत. ऐ ग, मेलो मी, माझं पोट लई दुखा लागलंय. मी आतापासून कधीच खाणार नाही गुटखा. ऐ ग, अहो ऐका हो. ऐ ग, ऐ ग, माझं पोट. थांब, ऐकतो तुझं जरा 5 मिनिट. मला जरा एक गुटख्याची पुडी खाऊ दे. नंतर खा म्हणा तू गुटख्याची पुडी, पहिला माझं जरी ऐक. ऐ ग, माझं पोट लई दुखा लागलंय. ऐ ग. ऐ चिट्टांग, तू काय माझ्या मागे लागलीस का? दुखा लागलंय लई जोराने, माझ्या पोटात वाचव मला, लवकर वाचव माझ्या नवऱ्या, लवकर वाचव माझ्या बैला. आणखी खाणार काय गुटखा? मला लवकर घेऊन चला हो डॉक्टरकडे, लवकर घेऊन चला, माझं पोट लई दुखा लागलंय. चल घेऊन जातो तुला टकळ्या डॉक्टराकडे. अगं पण ते तर जनावराचं डॉक्टर आहे ना? अरे घेऊन चल रे मला कुठल्या पण डॉक्टराकडे, माझं पोट लई दुखा लागलंय. अरे माझ्या नवऱ्या, अरे माझ्या बैला, मला वाचव रे, मी पुन्हा कधी गुटखा खाणार नाही. आई ग, मेलो मी, घेऊन चल रे मला लवकर. आई ग, माझं पोट. कुठे घेऊन जाऊ तुला? कोण सांगितलं होतं तुला गुटखा खायला? कधीपासून सांगा लागलोय, कधीपासून रडत आहे मी, तुला काय ऐकू येते का नाही? ऐक की रे माझं जरा. कधीपासून तुझंच ऐकायला लागलोय, जा, नाही घेऊन जात तुला मी. ऐक रे ऐक माझं दुखड, तू जरा ऐक रे बाबा. काय गरज होती तुला गुटखा खायची? आता दुखा लागलं ना तुझं पोट. ऐ ग, मेलो मी, माझं पोट लई दुखा लागलंय. ऐ ग. एक काम कर, पाण्यामध्ये अद्रक घालून पिऊन टाक, लगेच दुखायचं कमी येईल बघ. काय काय कमी होईल त्याच्यानं माझं पोट दुखायचं? एक काम कर तू. काय काम करू मी? माझ्या हातानं काहीच काम होणार नाही.
घरची कामे सांगा लागलोय नाही तुला करायला. एक काम कर, तू गाढवाचं लेंडकं ठेव तुझ्या पोटावर, लगेच बरं होईल बघ. ए ग, मला लवकर घेऊन चल रे, मी कुठेतरी इथेच मरून टाकीन. ए ग, ए ग, लवकर चल रे, माझं पोट फुग्यावानी फुगून बसलंय, वाचव रे मला. अगं माझं ऐक, मी पोटाच्या दुखण्याने तर मरा लागलोय आणि तुला काय लागलंय? कधीपासून माझा ऐक माझा ऐक माझा ऐक लावलायस. अरे काय तर कर, माझ्या पोट लई दुखा लागलंय रे, लई दुखा लागलंय माझं पोट. माझ्याकडे पैसे नाहीत, तुझं औषध कसं आणू मी? ओ माझी बायको, मी कुठे जाऊ आणि तुझं औषध कसं आणू मी? माझं चक्क जाम झाले हो, माझी बायको कसं करू मी? आता तू इथे उभारून मला ज्ञान देत बसू नकोस, जा पटकन पैशाचा बंदोबस्त कर जा. ठीक आहे, मी जाऊन बघून येतो कोणाकडे पैसे मिळतात काय. आतापासून मी कधीच खाणार नाही मावा, एकदा मला वाचव रे देवा. आई ग, माझं पोट लई दुखा लागलंय, मी पुन्हा खाणार नाही.